आपल्यापैकी बरेच जण डोक्याखाली मोठी उशी ठेवून झोपण्याची सवय लावून घेतात. काही जण तर मोबाईल किंवा टीव्ही पाहत असताना डोकं जाड उशीवर टेकवतात आणि तसंच झोपून जातात. पण ही सवय शरीरासाठी किती हानिकारक ठरू शकते हे लगेच जाणून घेऊया. नंबर एक, मणक्याची रचना आणि उशी. मित्रांनो, जर आपण उशी न घेता झोपलो तर मणक्याची रचना नैसर्गिक पद्धतीने सरळ राहते. यामुळे मणक्याशी संबंधित आजार, पाठदुखी आणि मानदुखीचा धोका कमी होतो. नंबर दोन, झोपेची गुणवत्ता सुधारते. उशी न घेतल्याने रात्रभर शरीराची पोझिशन नीट राहते आणि त्यामुळे झोप शांत, खोल आणि समाधानकारक लागते. नंबर तीन, जाड उशीचे तोटे. फार जाड उशी घेतली तर शरीरात विशेषतः डोक्याकडे रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे सकाळी उठल्यावर डोकेदुखी होऊ शकते. नंबर चार, धूळ व जीवाणूंचा धोका. आपण उशीचे कव्हर बराच काळ न बदलल्यास त्यावर धूळ, घाम आणि मळ साचतो. हे डोक्याच्या त्वचेवर, मान आणि चेहऱ्यावर जाऊन मुरुम, फोड किंवा त्वचारोग निर्माण करू शकतात. नंबर पाच, श्वसन आणि फुफ्फुसांवर परिणाम. उशीवरची धूळ श्वासाद्वारे फुफ्फुसात जाऊ शकते, ज्यामुळे फुफ्फुसांचे आजार होण्याचा धोका वाढतो. म्हणूनच ज्यांना झोपेच्या समस्या किंवा मानेशी संबंधित रोग असतात त्यांनी उशी न घेता झोपण्याचा प्रयत्न करावा.